मंडळी, दहा जून मंगळवारी रोजी आहे vat purnima, जी या महिन्याची ज्येष्ठ पौर्णिमासुद्धा असणार आहे. म्हणून या पवित्र दिवशी समृद्धी आणि सुख मिळवण्यासाठी काही खास उपाय तुम्ही नक्की करून पहा. नंबर एक, वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर संध्याकाळी चंद्राला दूध आणि साखर मिश्रित जल अर्पण करा. शिवाय तुपाचा दिवा लावून ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. यामुळे लक्ष्मी मातेचे आशीर्वाद मिळतात असं सांगितलं जातं. शिवाय या दिवशी गरजूंना तीळ, गूळ किंवा अन्नदान करावं. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी येते असं सांगितलं जातं. शिवाय या दिवशी सत्यनारायण कथा ऐकण्यास विशेष महत्त्व आहे. ही कथा आपण घरी वाचावी किंवा ऐकावी सुद्धा. याचबरोबर या दिवशी शिवपार्वती पूजनालाही विशेष महत्त्व आहे. त्यामुळे शिवलिंगाला दूध, बेलपत्र अर्पण करावं आणि पार्वती मातेला शृंगार साहित्य अर्पण करावं. या दिवशी आपल्या परीनं नामस्मरण आणि पूजा करून आशीर्वाद घ्यावेत. यापैकी कोणताही एक उपाय तुम्ही मनापासून श्रद्धेनं केलात तर नक्कीच याचे चांगले परिणाम तुम्हालाही अनुभवायला मिळतील.